अनेक आजारावर मोफत तपासणी शिबिराचे आयोजन रुक्मिणीनगर मार्गावरील दुर्वांकुर हॉस्पिटल येथे करण्यात आले. ECG, blood sugar, lipid profile, रक्तदाब, BMD आदी आजारावर मेगा मोफत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. दुर्वांकुर हॉस्पिटल Amravati येथील संचालक प्रसिद्ध छाती दमा श्वासरोग तज्ज्ञ डॉक्टर सतीश डहाके यांच्या नेतृत्वात शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरात कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर शैलेश जायदे, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अश्लेष चौधरी यांनी सुद्धा वेगवेगळ्या आजाराची तपासणी केली. शिबिराचा शहर ग्रामीण भागातील शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. दरवर्षी मोफत तपासणी शिबिराचे आयोजन केले असता यावर्षी मोफत शिबिराचे आयोजन करण्यात आले.
नमस्कार, मी डॉक्टर सतीश वामनराव डहाके, दुर्वांकुर हॉस्पिटल Amravati येथून बोलतो आहे. आम्ही दरवर्षी दुर्वांकुर हॉस्पिटलतर्फे एक मोठं शिबिर आयोजित करत असतो. तर यावर्षी आम्ही मेगा शिबिर आयोजित केलेलं आहे. यामध्ये मी पल्मनॉलॉजिस्ट म्हणजे छातीरोग तज्ज्ञ, त्याचप्रमाणे डॉक्टर शैलेश जायदे कार्डिओलॉजिस्ट म्हणजेच हृदयरोग तज्ज्ञ, डॉक्टर अश्लेष चौधरी हे ऑर्थोपेडिशियन म्हणजेच अस्थिरोग तज्ज्ञ व डॉक्टर योगेश जवने हे क्रिटिकल केअर इंटेन्सिव्हिस्ट असे आम्ही सर्व मिळून हा कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. तर या कॅम्पचा सर्वांनी जरूर फायदा घ्यावा. आज येथे आम्ही जवळपास 13,000 ते 14,000 रुपयांच्या तपासण्या मोफत करत आहोत आणि यामध्ये गरजू लोकांचा फायदा व्हावा, त्यांना व्यवस्थित त्यांचं रोगाचं निदान लागावं यासाठी आम्ही दरवर्षी दुर्वांकुर हॉस्पिटलतर्फे मोठं शिबिर आयोजित करत असतो आणि यावर्षीसुद्धा आम्ही ते केलेलं आहे. तर पुढच्या वर्षीसुद्धा आम्ही असेच शिबिर आयोजित करणार आहोत. तर ज्यांनी आज संधी गमावली आहे त्यांनी पुढच्या वेळेस नक्की या संधीचा फायदा घ्यावा.
नमस्कार, मी doctor Shailesh Jayde, heart specialist cardiologist आहे. दुर्वांकुर हॉस्पिटलमध्ये इथे आज आम्ही शिबिर अरेंज केलं आहे हार्ट पेशंटसाठी. त्यातल्या त्यात डॉक्टर सतीश डहाके हे चेस्टचे फिजिशियन आहे, ते चेस्टचे पेशंट पण बघतात आहे. ऑर्थोपेडिक सर्जन पण आहे आमच्यासोबत, ते पण ऑर्थोचे पेशंट बघतात आहे. इथे आज लोकांचा एक चांगला सहयोग भेटला आहे. बरेच पेशंट आले आहेत आणि आम्ही हृदयाचे पेशंट्सला जे काही मार्गदर्शन आहे ते पण करतो आहे. ज्याला 2D echo कार्डिओग्राफीची गरज आहे किंवा अँजिओग्राफीची गरज आहे त्यांचा त्यांना सल्ला पण देतो आहे. धन्यवाद.